अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार. चला तर मग आज आपला विषय आहे मुलांच्या शिक्षणासाठी मुलांच्या जीवनामध्ये अडथळे येऊ नये, पुढचं त्यांचं भविष्य चांगलं व्यवस्थितशीरपणे चालावं म्हणून आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईवडिलांनी काही सेवा आणि उपाय करायचे असतात आणि मुलांकडनं सुद्धा करून घ्यायचे असतात. मुलं जर छोटे असेल तर ते आईवडिलांनी स्वतः करायचं आहे. मुलं जर मोठे असतील तर मुलांकडनं ही आईवडिलांनीच सवय लावून द्यायची आहे. मुलांना सवय लावण्याचं काम कोणी करतं तर ते आईवडीलच करत असतात. जास्त म्हणजे आईवरच जास्त महत्त्व असतं की आईने आपल्या मुलांना चांगल्या सवयी कशी लावायची असते. हे आईच असते की आपल्या मुलांना चांगलं आणि वंगळं काय आहे हे सांगत असते आणि तेच संस्कार मुलावर ठसले जातात आणि तेच पुढे त्यांच्या जीवनामध्ये काम येतं. हे संस्कार रूपी धन हे त्यांना खूप मोलाचं असतं. म्हणून जे छोटे मुलं असतात त्यांच्यावर खूप सं चांगले संस्कार करणं महत्त्वाचं असतं. ज्या मुलांना आईवडिलांनी संस्कार देत नाहीत लहानपणी, ते मुलं पुढे जाऊन आईवडिलांचं अजिबात ऐकत नाही. आणि जे मुलांना आईवडिलांनी लहानपणी संस्कार दिले जातात, लहानपणी चांगल्या सवयी लावले जातात आणि ते मुलं पुढे जाऊन आईवडिलांचा आदर करतात, सन्मान करतात आणि त्यांच्या जीवनामध्ये कधीही अडथळे येत नाहीत. आणि जे मुलं ज्या मुलांना स लहानपणी स संस्कार दिले जात नाहीत, मग पुढे जाऊन ते आईवडिलाचं ऐकत नाही, उद्दंडसारखं वागतात. मग त्यांच्या जीवनामध्ये खूप काही अशी समस्या येत असतात. त्यांच्या जीवनात मग अडथळेच अडथळे येतात. कारण का आईवडिलांना उद्दंडसारखं वागणं, आईवडिलांशी आईवडिलांचा आदर न करणं हे खूप मोठं मुलांना दोष लागलं जातं आणि मुलांची प्रगतीमध्ये हे खूप अडथळे येत असतात. म्हणून जे मुलं आईवडिलांचं सन्मान करत नाही त्यांच्या जीवनामध्ये यशस् ते मुलं कधीही यशस्वी होत नाहीत. आणि जे मुलं आईवडिलांचा आदर करतात, आईवडिलांचा मानसन्मान करतात, त्या मु जीवना त्या मुलांच्या जीवनामध्ये कधीही संकटे अडथळे येत नाहीत. त्यांचं जीवन एकदम जसं सूर्यासारखं चमकत असतं. म्हणून लहानपणीच चांगल्या सवयी लावायच्या असतात. म्हणूनच संस्कार दिले जातात. गुरुमाऊली नेहमी म्हणतात, आपल्या मुलांना जर संस्कार दिले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर देश टिकेल. तर आपल्या मुलांना संस्कार देणं खूप गरजेचं आहे.
लहान मुलांना बघा, आईवडिलांनी काय करायचं आहे, जर लहान मुलं असतील तर त्या मुलांना सकाळी आपल्याला लवकर उठून सूर्याला जल द्यायची सवय लावायची आहे. सूर्य ज्या मुलांच्या कोणाच्या मोठ्या असो किंवा छोट्या असो, ज्यांच्या ग्रहा कुंडलीमध्ये सूर्यदेव सूर्यग्रह जर कमजोर असेल तर ते सूर्यग्रह मजबूत करण्यासाठी दररोज सूर्याला जल अर्पण करायचं असतं. ज जल अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम सूर्या सूर्याय नमः ह्या मंत्राचा जप करून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. हे मुलांना आवर्जून सवय लावायची आहे. उठल्या उठल्या एक चांगली सवय, एक आपण तांब्या ता तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात थोडंसं हळदी कुंकू कुंकू टाकायचं आहे, थोडी अक्षदा आणि एक फूल टाकून ते सूर्याला जल अर्पण करायचं आहे. हे दररोज सवय लावून द्यायची आहे मुलांना. तर मुलांना जर सवय लावली तर मग बरोबर मुलं आपले दररोज करत असतात. ती सवय मग पुढे मोठ्यापणामध्ये तशीच राहते आणि मग मुलांच्या जीवनामध्ये सूर्यग्रह मजबूत असला की सूर्यासारखं त्यांचं जीवन चमकत असतं. म्हणून मुलांना सूर्याला जल अर्पण करायला सवय लावायची आहे. त्याचबरोबर बघा, आजकालची मुलं कसे मोबाईल बघण्यामध्ये, गेम खेळण्यामध्ये खूप काही असे वेळ घालवतात, हट्टीपणा करतात. पण आपण मुलांना त्या म मोबाईलमधून बाहेर काढण्यासाठी काही चांगली सवय लावायची आहे. त्यांना चांगली सवय लावण्यासाठी स्वतः आपल्यालासुद्धा चांगली सवय लावून घ्यायची आहे. कसं आपण पण जर मोबाईल पाहत बसलो तर मुलं तर मा पाहतच बसणार. तर आपल्याला मोबाईल कामापुरतंच वापरायचा आहे. इतर वेळेस आपल्याला मुलांसोबत गप्पा मारायचा आहे. मुलांना सोबत घेऊन देवासमोर बसून मुलांना अशा चांगल्या गोष्टी सवयी लावायचा आहे की संध्याकाळ स संध्याकाळची प्रार्थना करायला लावायची आहे. संध्याकाळी शुभम करोती कल्याणम हा मंत्र मुलांना म्हणायला लावायचा आहे. देवाला नमस्कार करायला लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या गुरूंना गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू हा मंत्र गुरुला नमस्कार करायला सवय लावायची आहे. त्याचबरोबर आपल्या गणपती बुद्धीचे देवता आहेत, तर गणपती मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सुसर्वदा हाय हे मंत्र गणपती बाप्पाला नमस्कार करण्यासाठी ह्या मंत्र म्हणायला लावायचे आहे. कुठं गणपती बाप्पाचा फोटो दिसला की मुलांना सांगायचं, बापा गणपती बाप्पाचा फोटो आहे, नमस्कार कर. तर ते काय म्हणून नमस्कार करणार, हात जोडून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सुसर्वदा असं म्हणून कुठं जिथं फोटो दिसेल हा मंत्र म्हणून सूर्याला नमस्कार तो करेल. मग तो सूर्य सूर्य ग गणपती बाप्पा सॉरी गणपती बाप्पाचा कुठं फोटो दिसला तर हा मंत्र म्हणून मुलगा गणपती बाप्पाला नमस्कार करेल. म्हणजे ह्या चांगल्या गोष्टी सवय लावायची आहे. जिथं कुठं स्वामींचं फोटो आहे, जिथं दत्त महाराजांचं फोटो आहे, तर मुलांना सवय लावायची. आता आपण कुठं बाहेर जातोय तर ते मग स्वामी महाराजा कुठं अचानक असं कुठं आपल्याला फोटो दिसतं तर मुलांना अशी सवय लावायची आहे, बघा स्वामींचं फोटो नमस्कार कर. कुठं मंदिर दिसतं बघ, मंदिर स्वामींचं मंदिर नमस्कार कर. तर आपण गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हे मंत्र म्हणून नमस्कार करावं. असं अशी चांगले सवयी मुलांना लावून द्यायची आहे. त्याचबरोबर आपण दररोज ग आपल्या देवासमोर मुलांना शुभम करोती म्हणायला लावायचं आहे, गणपतीचं मंत्र म्हणायला लावायचं आहे, स्वामींच म्हणजे गुरूंना नमस्कार करायला लावायचा आहे. त्याचबरोबर सरस्वती माताचं मंत्र म्हणायला लावायचं आहे. सरस्वती मंत्र तुम्हाला जर येत नसेल तर नित्य ग्रंथामध्ये दिलेला आहे, त्या ग्रंथामध्ये सरस्वती मंत्र आहेत. कोणते मंत्र तुम्हाला सोपे वाटतात त्या मंत्र दररोज म्हणायला लावायचा आहे मुलांना. रोज संध्याकाळी गोडी गोडी बोलून त्यांना काय हवं आहे त्या गोष्टी देऊन हे मंत्र म्हणायला लावायचे आहेत. रोज सकाळ संध्याकाळी ह्या सवयी जर लावल्या तर बघा मुलांच्या जीवनामध्ये कधीही अडथळे येत नाही. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि आपल्याला विघ्न हरून सुख देणारे आहेत आणि बुद्धीचे देवता आहेत. म्हणून आपल्या मुलांना स गणपती प्रार्थना करायला लावायची आहे, सरस्वती प्रार्थना करायला लावायची, गुरूंना नमस्कार करायला लावायचे आहे. हे मुलांना सवय लावायचीच आहे. त्याचबरोबर प्रज्ञावर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्व शीर्ष हे छोट्यापणापासून मुलां मुलांना सवय लावायची आहे दररोज म्हणण्यासाठी. गुरुमाऊली नेहमी म्हणतात की मुलांच्या बुद्धीमध्ये स्मरणशक्ती वाढण्यासाठी, मुलांचं केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी आणि त्यांच्या जीवनामध्ये अडथळे कधीही येऊ नये याच्यासाठी गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस, <clears throat> प्रज्ञावर्धन स्तोत्र एक वेळेस हे दररोज नित्य पाठनामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. तर छोटे मुलं असेल, मुलं म्हणत नसेल तर मुलांना सवय तर लावायचीच आहे. जर म्हणत नसेल, छोटा असतील किंवा मोठे असतील मुलं आता म्हणत नसतील, ऐकत नसतील, तर त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी आपल्या मुलांसाठी आईने देवासमोर बसायचं आहे, स्वामीसमोर बसायचं आहे आणि संकल्प करून गणपती अथर्व शीर्ष आणि प्रज्ञावर्धन स्तोत्र दररोज अकरा अकरा पाठ करू शकता किंवा तुम्हाला तेवढं वेळ नसेल तर एक एक पाठ तर तुम्ही आवर्जून करा. संकल्प करताना संकल्प कसं करायचं ते आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे, ते पाहू शकता. आणि संकल्प करताना आपल्याला माहितीच आहे, हातात थोडं पाणी अक्षता घेऊन आपलं नाव गोत्र सांगून आपल्या मुलांना स बुद्धी प्राप्तन बुद्धिप्राप्तीसाठी आणि स्मरणशक्ती वाढण्यासाठी मुलांचं नाव घेऊन ते पाणी ताटामध्ये सोडायचं असते. म्हणजे नाव घ्यायचं आहे आणि आपल्या मुलांना स्मरणशक्ती वाढावं आणि आपल्या मुलांची प्रगती व्हावं, प्रत्येक अडचणीपासून आपले मुलं संरक्षण राहावं आणि सगळ्या अडचणी दूर व्हावं म्हणून गणपती बाप्पाला स्मरण करून ते संकल्प करून ते पाणी सोडून द्यायचं आहे. आणि दररोज तू किती पाठ करणार आहात ते पण संकल्प करताना सांगायचं आहे. एक पाठ करत असाल तर एक पाठ आणि दोन पाठ करत असाल तर दोन पाठ, अशा प्रकारे संकल्प आपल्याला करून ते पाणी सोडून द्यायचं आहे. मग आणि गणपती अथर्व शीर्ष आणि प्रज्ञावर्गण स्तोत्राचा पाठ दररोज नित्य पाठनामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. ही सेवा करून पहा, बघा तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये कधीही अडथळे येणार नाहीत आणि मुलांच्या ज जे काही समस्या आहेत, स्मरणशक्ती वाढण्यासाठी स्मरणशक्तीच्या जे समस्या आहेत ते गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने दूर होतात आणि आपले मुलं प्रगतिशील होतात. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.